गांधारी धृतराष्ट्राची सहधर्मचारिणी म्हणून हस्तिनापुरामध्ये आलेली आहे. प्रासादामध्ये स्वागत पण झालं, परंतु माझ्या पतीला जे सुख प्राप्त होणार नाही ते सुख मी घेणारच नाही असाच काहीसा विचार करून आलेली गांधारी अजन्म डोळ्यावर पट्टी ठेवणार आहे. निसर्गतः अंधत्व असणाऱ्या पतीला कृत्रिम अंधत्व स्वीकारून सहाय्य करणार आहे. अर्थात याला सहाय्य म्हणायचं का नाही म्हणायचं हा आपला विचार, परंतु तिने मात्र विचार केलेला आहे की माझ्या पतीला जे सुख प्राप्त होणार नाही आहे ते मी घेणार नाही. बरं, प्रासादात आल्यानंतर काय झालेलं आहे की हस्तिनापुरामध्ये स्वागतच नुसतं झालेलं नाहीये, पूर्ण प्रासाद तिला जेव्हा दाखविण्यात आला, पट्टी डोळ्यांवर आहे तरी ते दाखवण्यात आलं का? कारण अहो प्रत्येक प्रासादामध्ये कुणीतरी तिच्यासोबत येणार आहे आणि प्रासादाची ओळख करून देणार आहे. प्रासाद बघितलेला आहे. घराण्यामध्ये असणाऱ्या मोठ्या ज्या आदर्शवत आहेत तिच्यासाठी, त्या सत्यवती, इतर स्त्रिया यांची सुद्धा तिची ओळख झालेली आहे. आणि विचार केलेला आहे की या प्रासादामध्ये मला राहायचंय, आनंदून राहायचं आहे ना, मग मला ओतप्रोत भावनेनं या ठिकाणी जी मिळणारी सुख आहेत ती मला प्राप्त करता आली पाहिजे. करता करता रुळायला लागली, परंतु ज्या वेळेला कुंतीची ओळख झालेली आहे तेव्हा दोघी सोबतच्याच. आणि आज आपणही बघतो प्रत्येक घरांमध्ये जावा जावा या बहिणीप्रमाणे राहतात. आल्या आल्या कुंतीशी संवाद झाला त्यावेळेला तिने सांगितलेलं सुद्धा होतं की आपण बहिणींसारखं राहायचंय. बहीण म्हटलं की कुठंतरी अंतःकरणात ओलावा येतो, तोच ओलावा आपल्यामध्ये कायम असला असणार आहे आणि त्या पद्धतीने त्या राहत्याही झालं. परंतु काही कारणास्तव पंडुराजे वनामध्ये राहायला गेलेले आणि त्या ठिकाणीच माद्री आणि कुंती सोबत ते राहिलेले आहेत ना. मग कदंब ऋषीच्या शापामुळे त्यांना काय जी घटना होणार आहे ती अनुभवावी लागलेली आहे. परंतु आता पुत्रप्राप्ती व्हायची म्हटल्यानंतर कुंतीने जेव्हा आपल्या पतीला पूर्वाश्रमीचा संपूर्ण वृत्तांत सांगितला आणि दुर्वास ऋषींनी दिलेल्या वरामुळे मला पुत्रप्राप्ती होणार हे सांगितलं, आणि आज प्रासादामध्ये बातमी आलेली आहे ना, धृतराष्ट्राचा जन्म झाला. बरं, त्याच अं दिवसांमध्ये गांधारी सुद्धा गर्भवती राहिलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला धृतराष्ट्राला असं वाटायचं की माझं अंधत्व असल्या कारणानं मी राजगादीवर बसलेलो नाही आहे, राजगादीपासून वंचित राहिलेला आणि काही झालं तरी हा माझा हक्क हिरावला गेलेला आहे, तेव्हा यापुढे माझ्या पुत्रांनाच ही राजगादी प्राप्त झाली पाहिजे. मनामध्ये शल होत असतो, तो त्याच पद्धतीने पुढे यायचा. पण तो आता कित्येक दिवस झाले गर्भ पोटातच आहे, दोन वर्ष झाले, सहा महिने वरती होत आहेत, तरी देखील गर्भधारणा झालेली असताना सुद्धा आपण प्रसूत होत नाही येत. मग पण जेव्हा कुंती प्रसूत झाल्याची बातमी आली त्यावेळेला मात्र गांधारीतली नैसर्गिकता ही जागी झाली आणि त्या उद्वेगानं, रागानं तिनं आपल्या पोटांवर मारायला सुरुवात केली. आपल्या पोटावर जेव्हा मारत होती त्यावेळेला तो गर्भ पडला. गर्भ कसला हो, एक मांसाचा गोळाच. आणि त्याच वेळेला व्यास ऋषी जेव्हा आले तेव्हा त्यांनी बघितलं, नकळतपणे गांधारीशी बोलतेही झाले काय केलंयस म्हणून. परंतु आता व्यासांनी तिला सांगितलेलं आहे की आता तू या हे हा जो गर्भ आहे त्यावर थंड पाणी शिंपड. आणि थंड पाणी शिंपडलं गेलं त्यावेळेला त्या गर्भामधून अंगठ्या एवढ्या आकाराचे शंभर शकल बाहेर पडले. परंतु गांधारीच्या मनामध्ये एक विचार होता, एक कन्या सुद्धा झाली पाहिजे. व्यासांच्या मार्गदर्शनानुसार शंभर गाडगे घृत भरलेले, म्हणजे तुपाने भरलेले गाडगे, त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये एक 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 हे निघालेले मांसाचे जे अंगठ्या एवढे भाग आहेत ते तू ठेवून दे. एकशे एक भाग ठेवले आणि विशिष्ट पद्धतीचे दिवस पूर्ण झाल्यानंतर त्यातनं पहिल्याच दिवशी पूर्णत्वास आलेलं बालक जे दुर्योधन जन्माला आलेले. दुर्योधन जन्माला आल्यानंतर प्रासादामध्ये सगळीकडे आनंद झाला, परंतु अपशकुन कसे व्हायला लागले, कोल्हे ओरडायला लागले, कुत्रे भुंकायला लागले, रक्ताचा जणू पाऊस पडतो आहे अशा अवस्था निर्माण झाली. या पद्धतीचे अपशकुन का होत आहेत हा विचार जेव्हा त्या प्रासादामध्ये करण्यात आला त्यावेळेला इतर ज्यांना जन्मपत्रिका कळते किंवा जे कुलधर्मानुसार चालणारे आहेत त्यांच्याशी विचारणा झाली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हा जो पुत्र जन्माला आलेला आहे हा हस्तिनापुराचा कलंक आहे, तुमच्या दरबाराचा कलंक आहे. आणि धृतराष्ट्राला आणि गांधारीला त्या विद्वत पंडितांनी सल्लाही दिला की या पुत्राचा आपण अव्हेर करा. परंतु एक माता, निसर्गतः मातृत्व प्राप्त झालेली माता मुलाला का असं सोडणार आहे? मी या पद्धतीचं कोणतंही कृत्य करणार नाहीये, माझ्या मुलाला मी जन्म दिलेला आहे, त्याचा सांभाळ करणार म्हणून गांधारी तयार झालेली आहे. मुलाचा अव्हेर केलेला नाही, त्याला सांभाळायला तयार झालेली आहे. आणि करता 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 त्या घृत असणाऱ्या त्या वाडग्यांमधून एक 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 करत शंभर पुत्र आणि एक पुत्री जन्माला आलेली आहे. दुःशला नावाची ती पुत्री. गांधारीच्या पूर्ण मनोकामना पूर्ण झाल्या. आता शंकराने दिलेला वर सुद्धा पूर्ण झालेला आहे. आणि पतिव्रता नारी म्हणून जन्मा पतिव्रता नारी म्हणून वर घेतलेली ही गांधारी शतपुत्रवती सुद्धा झालेली आहे. भगवान शंकराचा वर या पद्धतीने तयारही झाला, पूर्ण झाला. यापुढे या पुत्रांचा सांभाळ करत असताना ज्या अडचणी आल्या त्याला सामोरी गांधारी कोणत्या पद्धतीने गेली हे आपण पुढच्या भागात बघू.